पोरी गेल्या शाळेत भाऊ बहिणींनो, लय उदास उदास वाटतंय. पोरी नाही त्या भोवताली, त्याच्यामुळं एकटीच आहे, त्याच्यामुळं जास्तच येतंय डोक्याला टेन्शन येतंय. पोरी असल्या तरी भोवताली गुडगुड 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 बडबड बडबड केलं ना मग येत नाही डोक्यात काय. रात्री पोरी बी लय लय दुःखी होत्या भाऊ बहिणींनो. जसं त्यांना कळालंय ना, म्हणतात मम्मी काय झालं ग आईला. त्यांनी व्हिडिओमध्ये बघितलं ना अचानकच काय झालं आईला. आई तर चांगली होती आपल्या इथं आलती त्यावेळेस. आता म्हणलं काय जे व्हायचं ते झालं, अचानक झालं सगळं. तर पुरी काल पिया पियाला समजतं भाऊ बहिणीनं, अपूर्वाला पियाला, शिवण्याला काही एवढं अजून समजत नाही, तरी पण त्यांना म्हणजे काही एवढं हे नाही ना. तर पिया म्हणत होती मम्मी मला लय उदास वाटतंय, आईचा चेहरा येतो डोळ्यासमोर. त्यांना मी जाताना नेलं नव्हतं भाऊ बहिणीनं, आम्ही दोघंच गेलो होतो धावत पळत. आई लय आईचं लय दुखतंय, आई लय सिरियस आहे. चुलत भाऊ म्हणला सिरियस आहे जरा, ही तर सांगायची बरं का, आव्या सांगायचं असं असं झालंय आईला म्हणून, पण मला खरंच लागत नव्हतं, विश्वास बसत नव्हता, म्हणून मी चुलत भावाला फोन केला होता. घरी जाऊन बघ म्हणलं आईला काय झालंय आणि मग मला फोन करून सांग. चुलत भाऊ कामा होता, तो म्हणला घरी जाऊन सांग तुम्ही, बघतो आणि काय घरी विचारतो म्हणला, आणि मग मी सांगतो तुला काय झालंय ते. मग तो घरी गेल्यावर म्हणला जरा काकीचं सिरियस आहे म्हणला, तुला यावं लागल म्हणला, इकडं दवाखान्यात नेले म्हणला तिला. दवाखान्यात नेले म्हणल्या म्हणलं कोणच्या दवाखान्यात आहे सांग मला. म्हणला लिमगावमध्ये दवाखान्यात आहे.
तर भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगते, दवाखान्यात नेली म्हणल्यावर म्हणलं बरं वाटत तिला. आता ही असं घडलं होतं, हे माझा विश्वासच बसत नव्हता. मला मसाव्या सांगायचा असं झालंय आईचं, असं झालंय. तरी गेलो आम्ही. चुलत भाऊ म्हणला दमानी या म्हणला, तुम्ही लय घाई गडबडीत येऊ नका दवाखान्यात हाय काकी म्हणून. शेवटचं क्षण डोळ्यापुढं नुसतं खेळतात आहे भाऊ बहिणींना. आईला नेताना आईला आपल्यासमोर नेलेली ही प्रत्येक क्षण असा डोळ्यापुढं खेळतोय. आईच्या मरणाचा दोष कोणाला द्यावा? माझा आहे तो दोष. मा म्हणजे एका एका ह्याने असं वाटतं की आई जर इथं राहिली असती तर चांगली राहिली असती, पण ती एकटी राहायला इथं तयार नव्हती. दोष तरी कोणाला द्यावा? माझा स्वतःला द्यावा का भावंडांना द्यावा का देवाला द्यावा का डॉक्टरला द्यावा का तिला द्यावा? तिचे तिला स्वतःला द्यावा. कुणाला द्यावा दोष? तिचं जगणंच तिथपर्यंत होतं. ज्याने त्याने ज्या ज्या त्याच्या पद्धतीनं प्रयत्न केलं तिला त्यातून बाहेर काढण्याचं, पण शेवटी ती स्वतःच्या जीवनाला तिने हार मानली. एक पाय गेला म्हणजे आम्ही तिला लय, मी तर लय समजून सांगायची, आई तुझा एक पाय गेला म्हणजे तुझं पूर्ण शरीर नाही गेलेलं. अशी कितीतरी लोक आहेत म्हणलं की अर्ध्या ह्याने म्हणजे दोन्ही पाय नसताना जगत्यात, दोन्ही हात नसताना जगत्यात. तुझा फक्त एक पाय तुझा काम देत नाही, तुझं पूर्ण शरीर चांगलं आहे म्हणलं. तू काही टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको. पण टेन्शन हे आहे ना, तिचं सगळ्यात मोठा दुश्मन म्हणजे तिचं टेन्शन होतं भाऊ बहिणी.
लय टेन्शन. आणि प्रत्येक गोष्टीला तसं म्हणा टेन्शन तर येणारच. वातावरण बी चांगलं लागतं घरातलं दारातलं. घरादारातलं वातावरण चांगलं असल्यावर. पण तिला पहिल्यापासूनच भाऊ बहिणीनं फुसके फुसक्या गोष्टीवर टेन्शन घ्यायची सवय. कशावरनं बी टेन्शन घेते. माझी बी तीच तर आहे बघा, माझी पण तीच तर आहे. माझं पण मला वाटतंय तिच्यासारखंच होतंय का काय कोणास ठाऊक. माझी सुद्धा तीच परिस्थिती आहे तिच्यासारखी. पण एवढंच की माझ्या माझा नवरा लेकरं बाळ मला आहे ना म्हणजे एवढं टेन्शन देत नाही ती. नवरा करायचा येड्यावाने मागं, पण आता चांगला बघतो करतो. पण माणूस आहे ना ज्यावेळेस त्याची सहनशीलता संपते त्यावेळेस स्वतः त्या जीवनाला तिकतो, त्याग करतो त्या जीवनाचा. तसं तिने स्वतः तिच्या जीवनाचा त्याग केला भाऊ बहिणींनो. ती स्वतः होऊन देवाला मरण मागत होती. म्हणायची मला देवाने ह्यातून मुक्त करावं मुक्त करावं. तिला लय दिवस दुसऱ्याच्या जीवावर जीवन नको म्हणायचे मला, दुसऱ्याच्या जीवनावर जीवन नको, लोकांच्या जे ताब्यातली जिंदगी नाही जगायची म्हणायची मला. त्या दिवशी सावडा गेलो तर त्या इसाव्याच्या ठिकाणी घास ठेवत्यात, इथून पुढं जाऊस तर म्हणलं तिथं घास ठेवून पुढं जाऊस तर ते दहाव्याचा आणि ह्याचा एका दिवशी कार्यक्रम असतो, पुढं जाऊस दोन चार पावलं पुढं जाऊस तर कावळा येऊन घास येऊन गेला. कोणातही जीव अडकला नाही तिचा, कोणात नाही अडकला. का अडकल? नाही अडकणार. कुठं नाही कुठं माणूस भरपूर दुःखी झालेला असतो, त्याच्यामुळं तो जीवनाचा त्याग करतो. तसं त्याग केला त्याने जीवनाचा. गेली आता. ह्या टायमाला कधी बी मी तिला फोन करून बोलत असायची, पण ज्यावेळेस तिची धाप वाढली तेव्हापासून मी पण तिला फोन करायचं कमी केलं. तिच्याबरोबर जास्त वेळ बोलत नव्हती. तिला बोलल्यावर दम लागायचा, ठसका यायचा. काय नाही तसं म्हणाय गेलं तर भाऊ बहिणीनो, वडील वारला तेव्हा बी माझं जरा अशीच परिस्थिती झाली तेव्हा.
त्यावेळेस शिवण्याला जन्म दिलता मी, म्हणजे शिवण्याला म्हणजे दोन पोरींवरच मला ऑपरेशन करायचं होतं, पण शिवण्याला जाणून बुजून जन्म दिल म्हणजे हे केलं होतं शिवण्या, कारण की बारक्या लेकरात मन इरगाळून गेल्या म्हणलं आठवण यायची नाही काय नाही म्हणून शिवण्या शिवण्याला पोटात ठेवली होती, म्हणजे आम्ही हे करू, नाही तर दोन पोरींवरच ऑपरेशन करायचं होतं मला, पियाना अपूर्वा. त्याच्यावर तुम्हाला सांगते शिवण्या झाल्यावर मी सगळं वडिलांचं पण सगळं विसरून गेले. पण त्या टायमाची परिस्थिती माझी बेकार होती. माझं वडील वारल्या वारल्या कळाल्यावर मला पळायला नाही जमलं. मी अख्खी रात्र अशीच रडत रडत काढली होती. आईचं आईचं पण कळालं मला असं, मी लगेच पळत धावत पळत गेली. आता माझी परिस्थिती अशी होती की मी आईच्या कुठल्या बिशाणाला जाऊ शकत होती. त्याच्यामुळं हो का आता मी ठरवले भाऊ बहिणींना, ना डॉक्टरला दोष द्यायचा, ना देवाला दोष द्यायचा, ना बहीण भावंडाला दोष द्यायचा, ना स्वतःला दोष द्यायचा, ना आईला दोष द्यायचा. जे तिच्या नशिबात असल ते घडलं, तिच्या जीवनाचं आहे ना, जीवनच तिचं तिथपर्यंत होतं म्हणायचं. एवढं दवाखान्यात तुम्हाला सांगते, तिचा दवाखान्यावर विश्वास नव्हता. आज ह्या दवाखान्यातून आले की म्हणायची ह्या दवाखा डॉक्टरनं मला फरकच नाही पडला, मला दुसऱ्या डॉक्टरकडे घेऊन जा. आणि ती ज्या वेळेस तिथं ऑपरेशनच्या टायमाला ॲडमिट होती ना, त्यावेळेसच ती कदारली. त्या सुयानी ही सुयानी नेहमी हसलं हातही झालं कटाळे. मग ते दवाखान्याला नको, मग दवाखानाच नको म्हणायला लागली. म्हणायची मला घरी मरायचंय, म्हणले मला दवाखान्यात नाही मरायचं. आता तुम्ही सांगा भावा बहिणीनो, झालं होईल अजून जोपर्यंत तरी मी तिचा व्हिडिओ बघत नाही. मी रात्री व्हिडिओ बघत होती तिचा, मला ना झोप येत नव्हती. व्हिडिओ बघितलं की रडा यायचं. मी व्हिडिओ बघायचं बंद केलं, मला तिचा व्हिडिओ बघितलं की रडा यायचं, डोळ्यातून पाणी गळायचं. इथं मी काढलं होतं तिच्याबरोबर व्हिडिओ.
असं वाटतं कोणाला तरी बोलत बसावं, पण नाही, मी कोणाच्या इथं जात नाही, काय नाही. मला जास्त मी माणसात राहत नाही भावा बहिणीनं. आपलं एकटं. पोरी गेल्या शाळेत, येत्याला आता शाळेतून पोरी आल्या जरा बरं वाटेल मला. आता सारखं ती आईचं शेवटचा क्षणाचं ती समोर दिसतंय ना, त्याच्यामुळं जरा उदाशी भरल्यावानी होतंय मला, मन लागना माझं कशावर. शेवटी कुणी कोणाच्या मागं जात नाही. <laughs> किती जीवातलं असलं तरी कोण कोणाच्या मागं जात नाही. हे तर पहिल्यापासून आलेली रीत आहे. माणूस म्हणतं ज्यावेळेस लेकरू जन्म घेतो ना त्यावेळेस त्याच्यासाठी तो बेकार दिवस असतो, कारण की त्याला तिथून त्याचा संघर्ष चालू झालेला असतो. आणि ज्या दिवशी माणसाची अंतिम यात्रा असते ना त्या दिवशी मात्र तो सगळ्यातून मुक्त झालेला असतो. ती त्याच्या जीवासाठी चांगलं असतं, पण माणूस रडतं, दुसरा माणूस रडतो, पण त्याच्या जीवनासाठी तो आनंदाचा दिवस असतो. ती त्याच्या सगळ्या संघर्षातून त्याचा शेव शेवट असतो. आपला संघर्ष अजून संपलेला नाही असं वाटतंय. आपली शेवटचा दिवस अजून आला. आता तुम्हाला सांगते, बघत बघत येत आहे ना, चांगली बी तुम्हाला सांगते जाते ती दुखण्यातल्या माणसाला बी अशा घटना घडते ते, चांगल्या माणसाला बी घडते ते. पण तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, ज्या दिवशी म्हणजे आईचं असं झाल्यावर तिची आई आजी आमची म्हातारी लय रड रडत होती बरं का. तिची लेक होती, तिला वाटायचं माझ्या हाताने माझ्या लेकराला, म्हणजे तिच्या हाताने, म्हणजे तिचा टाइम आहे म्हणायचे, माझा टाइम जायचा आहे तर माझ्या लेकराचं माझ्या पुढं कुठल्या बी आईला वाईट वाटतंच की. रडायची लय. आता तिला किती गप केलं तरी आईची इडी माया असते आहे का नाही. रडायची म्हातारी लय. जेव्हा आम्ही लहान लहान होतो तेव्हा तीच करायची. तिचं तिचं पहिल्यापासून असंच काही बी दुखणे उपदावायचे भाऊ बहिणीनं, काय बी दुखणे तिला. तुम्हाला सांगते, आम्ही बारीक होतो तेव्हा तुम्हाला तिच्या पोटात पू झाला होता, तिच्या मानत पू झाला होता. एवढ्याला नुसतं सळनळीत ह्या अंगठ्यावाने नुसतं डोबळं पडाय पडायचं तिच्या अंगाला, आणि त्याच्यातून पू गळायचा. तिच्या मानाला पू झालेला तर एवढाच होका मोठा डोबळा ह्या अंगठ्यावाने, आतलं असं म्हणजे सळनळीत उंदराचं विळ असल्यावानी दिसायचं. आणि ती दाबलं की त्याच्यातून बसा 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 पू निघायचा बाहेर. ती माझी आजी आहे ना, काढायची सगळा पू पिळून तिच्या. तवा बी तिला आहे ना, तवा बी मारता मारता वाचली. तुम्हाला सांगते, तिच्या पोटात पू झाला होता तवा बी एवढा अंगठ्यावानी बोळ पडलं होतं पोटाला. तवा बी ती आमची आजी होती ना, ती अशी पिळून काढायची पू. ती बघायची मी. तिच्या आईने लय कस्ता काढलेली आहे बरं का तिच्यासाठी. माझ्या आईच्या आईने बी लय कस्ता काढली होती. तेवढ्या ह्याच्यातनं वाचली बरं का ती. पण हे जे शेवटचं दुखणं होतं ना, हे तिला न्यायलाच आलं. ती चांगली होती भाऊ बहिणीनं, तिचा पाय फक्त काम देत नव्हता ना. पण ती तिचं डोक्याचं ऑपरेशन झाल्यापासून ना तिची म्हणजे दुसरंच दुखणे वाढली. दमच लागायला लागला, कुठं काहीच व्हायला लागला. त्याच्यामुळं ती जीवनाला हारच मानली तिने. आणि पायावर सारखं तिचं एवढं मोठं डोक्याचं ऑपरेशन झालं होतं, पण सारखं तिचं लक्ष पायावर, काय होईल माझ्या पायाचं, काय होईल माझ्या पायाचं, हीच हेच ठोका राहायचा तिचा. झाली उलट मी तर म्हणते एका दृष्टिकोनातून भावा बहिणीनं, आता तिचं दुखलं खुपलं, तिला त्रास व्हायला लागला तरी त्या वेदना आपल्याला बघू वाटल्या असत्या का? तिला जर त्रास व्हायला लागला असता तर त्या वेदना आपल्याला बघू वाटल्या असत्या का? तिने माशावाने आपल्या पुढं तार पडायचं. आपण काय इलाज करू शकतोय तर फक्त दवाखाना, दुसरं काय करणार होतं तिच्यासाठी? काहीच नाही. दवाखान्यात नेलं की ती दवाखान्याची तकलीफ व्हायलीच, ती बी तिला सहन होत नव्हती. त्याच्यामुळं एका दृष्टिकोनातून वाटतं तिच्या दुखण्यापासून, तिच्या वेदनापासून, तिच्या त्रासापासून ती मुक्त झाली. सगळ्यांच्या त्रासातून ती मुक्त झाली, सगळ्यांना तिने मोकळं केलं. परत एका दृष्टिकोनातून वाटतं दिवस उजाडला की मग ध्यानात येतं आईला फोन करायचा. आईला फोन तरी करून बघते आई काय करते ती. आता कोणाला फोन करायचा?
आता कोणाला नाही फोन करायचा, आता फक्त आठवण ध्यानात आणायची, तिला रडायचं, बस एवढंच. कोणाला नाही फोन करायचा आता. आईचा नंबर कायमचा ब्लॅक लिस्ट मध्ये माझ्याकडं पडला, आईने माझा टाकून दिला कायमचा ब्लॅक लिस्ट मध्ये नंबर. ब्लॅक मध्ये टाकलेला नंबर काढता येतो, पण तिने कायमचाच माझा ब्लॅक लिस्ट मध्ये टाकून दिला. आता नाही, आता नाही मी तिला फोन करू शकत नाही, तिच्या संग बोलू शकत आता. किती राग आला तरी मी तिला फोन करून बडबड का करायची व्हायला, पण करायची फोन. मला एक एक दिवस तिचा लय राग यायचा. तिला चांगलं सांगितलेलं कधी पटलंच नाही भावा बहिणी. चांगलं सांगितलं ना तिचं ती आहे ना, तिचंच ती घोडं पुढं पळवायची. मग मला लय राग यायचा तिचा. तिला म्हणायची मी तुला चांगलं सांगलेलं कधी पटतच नाही आहे ना. पण मला भावा बहिणीनं लय लोक सांगायची निपाणीला, निपाणीचं ती निपाणीचं दवाखान्याचं बरं का, की निपाणीला गेल्यावर असं झालं, निपाणीला गेल्यावर तसं झालं, निपाणीहून आल्यावर आमच्या आई द दोनच महिनं टिकली, चारच महिनं टिकली. अहो ती काय माणूस म्हणतं ना, डोळ्या अंधारी माणूस एक खा अर्धी एक खाऊन सुखाचे राहतं, पण ज्यावेळेस त्याला माहिती पडतं ना की आपल्या शरीरात असं आहे तसं आहे काय आहे, त्यावेळेस मात्र माणूस पूर्ण खचून जातो. एक खायची तिथं अर्धीवर येतो. आता रोज तिची अशी आठवण काढायची आणि रडायचं, बस एवढंच करायचं. आता काय माघारी तर तिला आणू शकत नाही आपण. आता काय राहिले, काय नाही राहिले. <laughs> ती रुसली आता, बोलत नाही आता ते कोणासंग. नको म्हणते बोलाय आता, कटाळी कटाळी ती बोलायला, सगळ्यांसंग कटाळी. नको म्हणते बोलाय, नको म्हणते, शांती घेऊन द्या मला म्हणते आता, आरामात आराम घेऊन द्या जरा. तसं मेल्यावर माणूस कोणा ओळखत नाही कोणाला. आत्मा एकदा आत्मा शरीर सोडून निघून गेला, ज्यावेळेस तिचं शरीर कमजोर झालं तर त्याच्यामुळे तिने स्वतःहून शरीराचा त्या त्याग केलेला आहे. शरीर कमजोर झालं भावा बहिणीनं तिचं, तिने त्याग केला त्या शरीराचा. आणि आता पुढचा जन्म मात्र तिला चांगल्या ठिकाणी हवा, हीच भोलेनाथ चरणी माझी प्रार्थना राहील.
आता बापाचं तर माहिती नाही बरं का काय झालं काय नाही, पण आता ह्याच्यासाठी मी भोलेनाथाला दुवा मागीन, जो पुढचा जन्म येणार तिला तो चांगल्या ठिकाणी यावा आणि चांगला यावा, जी करून ती स्ट्रॉंग स्वतः बी मजबूत राहील, स्वतःची स्वतः लढण्यात खंबीर राहील अशा ठिकाणी, आणि जिथून तिला कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही अशा ठिकाणी, आणि तिच्या आत्म्याला शांती लागावा, एवढीच मी देवाला प्रार्थना करू शकते. ह्याच्या पलीकडे काय नाही देऊ शकत आता मी.